गुरुदेव रानडे यांनी परमार्थ विद्येचे पायाशुद्ध व्याकरण तयार करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळेच तर त्यांना परमार्थ पाणिनी असे संबोधले जाते. कर्नाटकातील जमखंडी या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांचे संपूर्ण नाव रामचंद्र दत्तात्रय रानडे असे होते. त्यांचे कुटुंब सुसंस्कृत आणि मध्यमवर्गीय होते. त्यांचे वडील दत्तात्रय रानडे हे कुंदगोळ या ठिकाणी मामलेदार होते. रानडे हे परशुराम हायस्कूलमधून मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. ते इलाख्यात दुसरे आले आणि त्यांना जगन्नाथ शंकरशेठ शिष्यवृत्ती मिळाली. पुढील शिक्षणासाठी त्यांनी पुणे येथील डेक्कन कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. तेथे त्यांना प्राध्यापक वुडहाऊस हे थिऑसॉफिस्ट तर प्राचार्य बेन हे श्रेष्ठ तत्त्वज्ञ यांच्यासारखे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे विद्वान प्राध्यापक लाभले. त्यांनी गणित हा विषय घेऊन बी एची पदवी संपादन केली. म्हणजेच श्री रानडे एकोणीसशे सात मध्ये पदवीधर झाले. आपल्या विद्यार्थ्याची योग्यता लक्षात घेऊन प्राचार्यांनी त्यांना फेलोशिप दिली व कॉलेजमध्येच ठेवून घेतले. रानडे हे वसतिगृह प्रमुख म्हणून काम पाहू लागले. तसेच फेलो या नात्याने अध्यापन कार्यही करू लागले. पुढे एम ए करण्याचा त्यांचा विचार होता, पण नियतीच्या मनात काही वेगळेच होते. त्यांना क्षयाची बाधा झाल्याचे समजले आणि ते शरीराने व मनाने पार खचून गेले. प्राध्यापक रानडे यावेळी मृत्यूच्या उंबरठ्यावर होते. त्यावेळी त्यांची भावभक्ती जागी झाली आणि त्यांनी तीव्रतेने नामस्मरणास आरंभ केला. योगायोगाने रानडे या आजारातून वाचले. त्यांना वाटले देवाच्या आणि गुरुच्या कृपेने लाभलेला हा त्यांचा पुनर्जन्मच आहे आणि त्यांनी हा नवा जन्म देवाकारणी लावण्याचा निश्चय केला. पुढे तत्वज्ञान हा विषय घेऊन ते एम ए ची परीक्षा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले. त्यानंतर ते फर्ग्युसन कॉलेजमध्ये तत्वज्ञान या विषयाचे प्राध्यापक झाले. त्यावेळेला पुणे हे हिवतापनगर म्हणून प्रसिद्धीस आले होते व या पुण्याची हवा त्यांना मानवली नाही. त्यामुळे त्यांनी सांगलीच्या विलिंग्डन महाविद्यालयात आपली बदली करून घेतली. परंतु सतत खालावणाऱ्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे एकोणीसशे चोवीस मध्ये त्यांनी नोकरी सोडून दिली व एकोणीसशे चोवीस ते एकोणीसशे सत्तावीस हा काळ त्यांनी निंबाळ येथील आपल्या आश्रमात घालवला. तेथे त्यांनी साधकांसाठी Academy of Philosophy and Religion या नावाचे एक अध्यात्मपीठ स्थापन केले. जगातील सर्व जाती धर्मांच्या व्यक्तींना या ठिकाणी मुक्त प्रवेश होता. अलाहाबाद विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर जगन्नाथ झा यांनी प्राध्यापक रानडे यांना आपल्या विद्यापीठात तत्वज्ञान विभाग प्रमुख म्हणून काम करण्याची विनंती केली. याचा स्वीकार करून ते अलाहाबाद विद्यापीठात गेले. तेथे त्यांनी प्राध्यापक, डीन आणि कुलगुरू ही पदे भूषवली. निवृत्त होताना ते विद्यापीठाच्या कुलगुरू या पदावर कार्यरत होते. प्राध्यापक रानडे म्हणतात, साक्षात्कार या अनुभव प्रकारास लोक गूढ समजतात, पण त्यात गूढ असे काहीच नाही.
तो एक प्रगट अनुभव असतो. साक्षात्कारातही शास्त्रीय अभ्यास पद्धती आहे. आत्मसाक्षात्कार झाला म्हणजे एक प्रकारचा निरामय आनंद लाभ मिळतो. व्यक्तिमत्वाचे उन्नयन घडते. परमार्थ ही नैतिक व मानसिक आरोग्याची संजीवनी आहे. तिच्या संजीवक सामर्थ्याचा जीवनात स्पर्श घडला तर त्याला भव्यता प्राप्त होईल. त्यांची ग्रंथसंपदा पाहिली तर इसवी सन एकोणीसशे तेहतीस मध्ये त्यांचा मिस्टिसिझम इन महाराष्ट्र हा ग्रंथ प्रसिद्ध झाला. या ग्रंथात त्यांनी ज्ञानदेव, तुकाराम, एकनाथ, नामदेव आणि रामदास यांच्या परमार्थिक जीवनावर प्रकाश टाकला आहे. प्राध्यापक रानडे यांनी हिंदी संत साहित्याचा परामर्श घेऊन कबीर, मीरा, तुलसीदास आणि सूरदास यांचे अनुभव विश्व जगापुढे मांडले. तसेच कन्नड साहित्यात बसवेश्वर, अक्क महादेवी, अल्लम प्रभू या वीरशैवांची कैलास कल्पना त्यांनी सुस्पष्टपणे सादर केली. रानडे यांनी A Constructive Survey of Upanishadic Philosophy हा ग्रंथ लिहिला. त्यात उपनिषदातील तत्वज्ञान या विषयावर त्यांनी दिलेल्या व्याख्यानांचा समावेश आहे. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये कलकत्ता विद्यापीठात वेदांत आणि भारतीय तत्वविचाराचा उत्कर्ष या विषयावर त्यांनी व्याख्याने दिली. तर त्याच वर्षी नागपूर विद्यापीठाने त्यांची भगवद्गीतेवरची व्याख्याने आयोजित केली. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये पुण्याच्या एस पी कॉलेजमध्ये कौशिक व्याख्यानमालेत त्यांनी काही व्याख्याने दिली. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये अहमदाबाद येथे गुजरात विधानसभेपुढे महात्मा गांधी आणि अन्य भारतीय संत या विषयावर ते बोलले. एकोणीसशे बावन्न मध्ये दिल्ली येथे राष्ट्रपती भवनात राजेंद्र प्रसादांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या भारतीय तत्वज्ञानावरच्या व्याख्यानांचे आयोजन केले गेले. एकोणीसशे चौपन्न साली धारवाड येथे कर्नाटक विद्यापीठात कन्नड साहित्यातील परमार्थ मार्ग या विषयावर त्यांनी व्याख्याने दिली. एकोणीसशे सदोतीस मध्ये नागपूर येथे भरलेल्या अखिल भारतीय तत्वज्ञान परिषदेच्या तेराव्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. पाथवे टू गॉड या नावाचे प्राध्यापक रानडे यांचे तीन भिन्न ग्रंथ प्रकाशित झाले आहेत. या ग्रंथात त्यांचा परमार्थ विचार आपणास वाचावयास मिळतो. तसेच the centre of universe म्हणजेच विश्वाचा मध्यबिंदू हा त्यांचा लेख आजही जगभर अभ्यासला जातो. दिनांक तीन जुलै एकोणीसशे छप्पन्न या दिवशी जमखंडी येथे त्यांचे असंख्य चाहते, आप्तस्वकीय, त्यांची पत्नी आणि सुकन्या या सर्व जणांनी मिळून त्यांचा अमृत महोत्सव साजरा केला. दिनांक सहा जून एकोणीसशे सत्तावन्न या दिवशी निंबाळ येथील आश्रमात गुरुदेव रानडे पंचत्वात विलीन झाले. साहित्यसृष्टीत भाषेनंतर व्याकरण येते, तर परमार्थसृष्टीत अनुभवानंतर साक्षात्कार शास्त्र येते. व्याकरणाप्रमाणेच परमार्थशास्त्र हे येऊन गेलेल्या अनुभवांचे कथन आणि व्यवस्थापन करते आणि याच अर्थाने त्यांचे परमार्थाचे पाणिनी हे संबोधन अचूक ठरते. धन्यवाद.